गारगोटीसह भुदरगड तालुक्यात 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरा झाला. यावेळी शासकीय कार्यालयांसह विविध शाळा, महाविद्यालयांमध्ये मान्यवरांच्या हस्ते ध्वजाला मानवंदना देण्यात आली. हर घर तिरंगा या शासनाच्या अभियानाला पाठिंबा देत तालुक्यात बहुतांश घरांवर तिरंगा फडकावण्यात आला. देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भुदरगड तहसील कार्यालयात तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक जीवन पाटील यांनी मानवंदना दिली. स्वातंत्र्य सैनिकांच्या नातेवाईकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार डॉक्टर सुशांत कांबळे, संतोष अढारी, विनय बोळके, संजय इळके, गणेश जाधव, SP Powar, Geeta Gaud यांच्यासह कर्मचारी, पदाधिकारी उपस्थित होते. आजरा भुदरगड प्रांत कार्यालयात प्रांताधिकारी हरेश सूळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी भुदरगड पोलिसांनी तिरंगा झेंड्याला मानवंदना दिली. यावेळी मंडल अधिकारी रामदास लांब, सुरेश जंगली, श्रीहरी खिरेकर, सारिका भाट, अण्णाप्पा तिकोडे, संध्या देसाई, NCCचे छात्र सैनिक, शासकीय अधिकारी, पोलीस कर्मचारी, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी प्रांताधिकारी सूळ आणि तहसीलदार पाटील यांच्या हस्ते प्राध्यापक आनंद चव्हाण यांना महसूल मित्र पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तर भुदरगड पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक जीवन पाटील, योगेश गोरे, महादेव मगदूम, अनिल पास्ते, विक्रम चौतरे, तानाजी डवरी, युवराज पाटील यांच्यासह पोलीस होमगार्ड उपस्थित होते. भुदरगड पंचायत समितीच्या प्रांगणात गटविकास अधिकारी डॉक्टर शेखर जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी उपअभियंता DV कुंभार, विस्तार अधिकारी अमोल दबडे, अभिजित पाटील, नंदकुमार देसाई यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं नागरिकांनी आपल्या घरावर 3 दिवस तिरंगा झेंडा फडकावत हर घर तिरंगा अभियानाला साथ दिली.